नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती वणी दिंडोरी आजचे टोमॅटो बाजारभाव. मार्केट वेळ दुपारी तीन वाजता असते मित्रांनो. वार गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रतिजाळी टोमॅटो बाजारभाव शेतकरी मित्रांनो वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची वणी टोमॅटो मार्केटची आवक किती होते ते. वणी टोमॅटो मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक सात हजार एकशे चोवीस कॅरेटची आवक होती मित्रांनो आज वणी टोमॅटो मार्केटमध्ये. तर आज मित्रांनो कमीत कमी दोनशे ऐंशी रुपयापासून ते तीनशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत हलक्या मिडियम साईजचे मालाचे बाजार होते. हलक्यात हलके माल आज दोनशे ऐंशी रुपयापासून ते तीनशे तीनशे पन्नास रुपयापर्यंत कमीत कमी हलक्या जुने मालाचे बाजारभाव होते मित्रांनो आज. हलक्यात हलके माल दोनशे ऐंशी ते तीनशे पन्नास रुपयापर्यंत. तसेच आज मित्रांनो सरासरी लेवल तीनशे ऐंशी रुपयापासून ते चारशे एकतीस रुपयापर्यंत सरासरी लेवल होती. तीनशे ऐंशी चारशे चारशे एकतीस रुपयापर्यंत आजची वणी टोमॅटो मार्केटची सरासरी लेवल होती मित्रांनो. तर आज सरासरी लेवल चारशे एकतीस रुपयाच्या आतच होती. तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव पाचशे रुपयापासून ते पाचशे एकावन्न रुपयापर्यंत चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव होते. नवीन चांगले मालाचे बाजारभाव पाचशे रुपयापासून ते पाचशे एकावन्न रुपयापर्यंत आज हायेस्ट बाजारभाव होता वणी टोमॅटो मार्केटमध्ये पाचशे एकावन्न रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव. तसेच शेतकरी मित्रांनो आता दिंडोरी टोमॅटो मार्केटची आजची कॅरेट जाळी आवक सात हजार तीनशे चाळीस कॅरेटची आवक होती मित्रांनो दिंडोरी टोमॅटो मार्केटमध्ये. तर आज कमीत कमी दोनशे सत्तर रुपयापासून ते तीनशे चाळीस रुपयापर्यंत हलके मिडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते मित्रांनो आज दोनशे सत्तर रुपयापासून तीनशे तीनशे वीस तीनशे चाळीस रुपयापर्यंत हलक्यात हलके माल आज मीडियम साईजचे मालाचे बाजारभाव दोनशे सत्तर रुपयापासून ते तीनशे चाळीस रुपयापर्यंत हलक्या मालाचे बाजार होते कमीत कमी लेवल. तसेच शेतकरी मित्रांनो आजची सरासरी लेवल तीनशे ऐंशी रुपयापासून ते चारशे चारशे तीस रुपयापर्यंत दिंडोरी टोमॅटो मार्केटची आजची सरासरी लेवल होती तीनशे ऐंशी रुपयापासून ते चारशे तीस रुपयापर्यंत. तर मित्रांनो आजची सरासरी लेवल चारशे तीस रुपयाच्या आतच होती.
तसेच आज जास्तीत जास्त बाजारभाव पाचशे रुपयापासून ते पाचशे एकसष्ट रुपयापर्यंत नवीन चांगल्या मालाचे बाजारभाव होते. चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव पाचशे रुपयापासून ते पाचशे एकसष्ट रुपयापर्यंत. हायेस्ट बाजारभाव होता पाचशे, पाचशे वीस, पाचशे चाळीस ते पाचशे एकसष्ट रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव होता. तसेच सरासरी लेवल चारशे तीस रुपयापर्यंत, हलके मिडियम तीनशे ते तीनशे चाळीस रुपयापर्यंत होते. शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी दिंडोरी टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.